जरांगेंच्या हातून देशमुखांच्या आई आणि मुलांचं जलप्राशन, जरांगे पोहोचले सांत्वनासाठी. जयंत पाटील बावनकुळेंना गुप्तपणे भेटले, दोघांमध्ये तासभर चर्चा झाल्याची माहिती. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट गुंडाळण्यात का आला? डॉक्टर कोल्हेंच्या धक्कादायक खुलाशाने अनेकांना पडला प्रश्न. इंद्रजित सावंतना कथित धमकी, डॉक्टर प्रशांत कोरटकरच्या नावे धमकी मिळाल्याची सावंतांची तक्रार. गुंड गजा मारणे याला तीन मार्चपर्यंत पोलीस कोठडी, मोहोळांच्या नातेवाईकाला मारहाण केल्यानं प्रशासनाला आली जाग. स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतची सुनावणी पुढे ढकलली, आता पुढील सुनावणी चार मार्चला. संजय राऊत यांचा गंभीर आरोप, नाकारलेले स्वीय सहाय्यक हे शिंदेंचे फिक्सर.